परंतु या ठिकाणी अजून परत आलेला नाही. नेमकं त्याच्या बाबतीत काय घडले आणि काय नाही याची कल्पना नाही. खरंच परमेश्वरा, या जगात चंद्रकांत शिवाय माझं कोणी नाही. तेव्हा चंद्रकांतची माझी भेट या परमेश्वरा घालून दे म्हणजे झालं. मी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवतोय, अहोरात्र तुझं नामस्मरण करतोय, तेव्हा चंद्रकांतची माझी भेट व्हावी हीच इच्छा आहे. थोडा वेळ याच ठिकाणी विश्रांती घ्यावं म्हणजे झालं.
खरोखर बाबासाहेबांनी देखील आमच्या अंगावरती अंतरचे फटके मारून आम्हाला हद्दपार केलेला आहे. दादाला हा निरोप सांगावा म्हणजे झालं. दादा.
चंद्रकांत, आपण आलात, मनाला आनंद वाटला, परंतु बघतोय तर काय, आपल्या डोळ्यामध्ये अश्रू वाहत आहेत.
होय, कारण ज्या परिस्थितीमध्ये तुम्हाला बाबासाहेबांनी हद्दपारची शिक्षा दिली तशीच मलाही दिलेली आहे. कारण तुम्ही परत आला नाही म्हणून त्यांनी माझ्यावर आक्षेप ठेवला. अरे तुला हे राज्य हवं होतं, या राजाची सूत्र तुला हातामध्ये घ्यायची होती, म्हणून तुझ्या दादाला घेऊन येऊ शकला नाही. दादा, खरंच मला कशाची अपेक्षा नाही, परंतु बाबासाहेबांचं मन तू बोलस आणि आज ह्या उतरत्या वयामध्ये बाबासाहेबांना देखील दुःख देण्याची वेळ आपण दोघंही करत आहोत. याला कारणीभूत दादा आपण दोघंच असणार आहे ना?
काय बोलत आहात चंद्रकांत? ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी आमच्या अंगावरती हंटरचे फटके मारले आणि या दरबार मधून हद्दपार केलं, त्याचप्रमाणे तुमच्या अंगावरती हंटरचे फटके मारून या दरबार हद्दपार केलं. होय, खरंच चंद्रकांत, मला क्षमा करा, कारण आज माझ्यामुळे केवळ तुम्हाला दुःख भोगावं लागते. खरंच चंद्रकांत, परंतु असो, या दुनियेत तुमचं माझ्याशिवाय कोणी नाही. कारण चंद्र सूर्य ज्याप्रमाणे तेजस्वी रूपाने स्थिर आहेत, त्याचप्रमाणे आपली मैत्री देखील शेवटच्या क्षणापर्यंत चंद्र सूर्यासारखी चमकत राहावी म्हणजे झालं.
ठीक आहे, हीच अपेक्षा दादा मला तुझ्याकडून हवी आहे. कारण मी एक निराधार, मला कुणाचा या जगामध्ये सहारा नाही, फक्त तुमचा सहारा आहे. तुमच्या दोघा वडिलांच्यामुळे आज मी हे दिवस पाहिले तर माझ्या नशिबात हे दिवस पाहायला आले नसते. दादा,
तसं वाईट मानून घेऊ नका. अहो, रात्रीचा दिवस करू, काही वाटेल ते करू, परंतु आपल्या दोघांच्या जीवनामध्ये येणाऱ्या संकटाला वाट काढून, मार्ग काढून येणारं संकट दूर करण्याचा प्रयत्न आपण दोघं करू.
ठीक आहे दादा, या लाल बगीच्यामध्ये आपण दोघं बसूया. येण्या जाणाऱ्या लोकांचं आपल्याला दर्शन शेवटचं घेऊन आपल्याला एक गाव सोडावं लागणार आहे. कारण बाबासाहेबांच्या मुखातून एक एक शब्द जो बाहेर पडला आहे तो शब्द खरं केल्याशिवाय कधी राहत नाही. त्यांनी सांगितलं आहे, जर का या शहरामध्ये तू जर मला दिसला तर ज्याप्रमाणे कुत्र्याला गोळी घालतो अशी गोळी घालून तुम्हाला ठार मारल्याशिवाय मी राहणार नाही.
बरोबर आहे चंद्रकांत.
तेव्हा
खरंच हे असणारे निसर्ग सौंदर्य आपल्या दृष्टीला कदापि पुन्हा पडणार नाही. तेव्हा आपल्या बाबासाहेबांनी आपल्या मातोश्रीच्या नावानं ही सुंदर अशी लाल बाग फुलवलेली आहे. आणखी 10 मिनिटं या लाल बागेमध्ये असणारं सौंदर्य आपल्या डोळ्यानं पाहूया आणि नंतर पुढचा प्रवास करूया म्हणजे झालं.
होय, कारण हीच माझे मायबाप आज या यात्रेमुळे मला भेटले. या बाळ सिद्धेश्वराचा महिमा किती मोठा आहे. या डोंगराच्या कुशीमध्ये बसलेलं माझं छोटस हे गाव सावळज, किती आनंद मनाला वाटला. पण आज हेच गाव सोडून मला जाण्याची वेळ आली. पण बाळ सिद्धेश्वर महाराज, आमच्या दोघांवरती कृपा करा. आम्ही बाबासाहेबांचा शब्द मोडणार नाही. बाबासाहेबांनी सांगितलं तर तोड दाखवायचं नाही, आम्ही जातो. पण आमच्या वडिलांना मात्र सुखात ठेवण्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे. कारण आज आम्ही असणारे दान नाकड असणारे दोन मुलं आज त्यांच्यापासून परावृत्त होत आहे. तेव्हा तुम्ही सांभाळ करा त्याचा दादा.
खरं चंद्रकांत, दुःख मानत बसू नकोस. असं डोळ्यामधून अश्रू किती वेळ काढणार आहेस? या असणाऱ्या निसर्ग सौंदर्यामध्ये आपण आणखी 10 मिनिटं थांबूया आणि नंतर पुढचा प्रवास करूया म्हणजे झालं. चंद्रकांत, हे पाहिलंच, हे असणार राजवैभव, असणारी सृष्टी या लालबागेमध्ये कितीतरी सौंदर्य दिसत आहे.
ही दोघं बगीच्यामध्ये बसले आहेत. लहानपासून यांची दोस्ती आहे. पण महाराजांनी सांगितलं की तू दोस्ती तोडली नाहीस तर तुला मी फासाला देईन. पण आता ही दोस्ती मी तोडून दाखवतोय.
हो, नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
या लालबागेमध्ये आपण एकटं दिसताय, काय प्रॉब्लेम आहे, काय काम आहे सांगा म्हणजे झालं.
तुम्ही नव ते
मग म्हणजे माझा असणारा मित्र चंद्रकांत यांच्याकडे तुमचं काही काम आहे का?
आहे ना.
ठीक आहे, त्यांना या ठिकाणी पाठवून देतो. चंद्रकांत, तुमच्याकडे त्या बाईचं काहीतरी काम आहे, तेव्हा काय आहे बघा म्हणजे झालं.
नमस्कार माऊली.
नमस्कार.
जे काय आपल्याला बोलायचं असेल ते स्पष्ट शब्दामध्ये बोला म्हणजे झालं. कारण इथं हजारो माणसं येता जाता त्या बगीचात, आणि जर असं पर अरे स्त्रीवर जर आम्ही बोलत बसलो तर आमची बदनामी आणि कोई. माऊली, जे काय बोलायचं आहे ते बोला म्हणजे झालं.
इकडे या ना. अहो लाजताय का?
अहो
लाजताय?
अहो, आपण जे काय बोलत आहात हे मला काहीच कळलं नाही ते.
सांगते ना, मी सांगते ते कोणाला सांगायचं नाही. मी सांगते ते कोणाला सांगायचं नाही. मी सांगते ते कोणाला सांगायचं.
ही बाई वेडी आहे मला वाटतंय. आम्ही सरळ विचारलं जे काय बोलायचं, मी आईचा दर्जा दिला, पण त्या बाईने मला सांगितलं मी जे काही सांगतोय कुणाला सांगूच नका. काय तर सांगितलंच नाही मला तिनं. पण जाऊ द्या, कशाला असल्या व्यक्तीला आपण लक्ष द्यायचं. दादा.
चंद्रकांत, ती बाई गेली?
हो, गेली ना.
काय सांगून गेली?
दादा, ती बाई एवढंच म्हटली, मी जे काही सांगताय हे कुणाला सांगू नका म्हणून.
चंद्रकांत, आपल्याला या ठिकाणी त्या बाईने बोलवलं आणि बाई एवढं सांगून गेली की मी जे काय सांगते ते कुणाला सांगू नका.
होय.
या असणाऱ्या लालबागेमध्ये आपण दोघंच आहे चंद्रकांत, तिसरा कुणीही माणूस नाही. मी कुणाला काही सांगणार नाही, फक्त ती बाई काय म्हणाली ते सांगा म्हणजे झालं.
अरे दादा, काय वेळ आहेस का तू? अरे खरंच माझ्या रक्ताची शपथ घेऊन तुला मी सांगतो आहे, ती बाई एवढंच म्हटले आहे, मी जे काही सांगते हे कुणाला सांगू नका. होय.
अरे चंद्रकांत, किती वेळ आहेस? अरे तुझ्या मनामध्ये किती गैरसमज आहे. तू मनामध्ये काही शंका आणू नकोस. मी कुणाला काही सांगणार नाही. मी तुला व्यवस्थित सांगतोय, मी कुणाला काही सांगणार नाही. शेवटी ती बाई काय म्हणाली ते सांग म्हणजे झालं.
अरे दादा, अरे खरंच म्हणजे माझ्या शब्दावर तुझा विश्वास नाही का? अरे ती बाई एवढंच म्हटले आहे, मी जे काही सांगते आहे ना हे फक्त कुणाला सांगू नका, बस एवढं वाक्य बोलले आणि हसत ते निघून गेली.
चंद्रकांत, मी तुला शेवटचं विचारतोय, आपल्या असणाऱ्या मित्रत्वाची शपथ घेऊन विचारतोय, ती बाई काय म्हणाली ते सांग म्हणजे झालं.
दादा, म्हणजे माझ्या शब्दावरती तुझा विश्वास नाही? अरे खरं दादा, अरे खरंच दादा, ती बाई एवढंच म्हटले आहे, मी जे काही सांगते फक्त कुणाला सांगू नको, बस एवढंच बोलले आणि ती बाई निघून गेली रे दादा. खरंच.
नालायक बेशर्मी माणसा, लाज वाटाय पाहिजे. अरे तुझ्यासाठी असणारा राज वैभव मी सोडून दिलं, जन्मदात्या पित्याची गोष्ट ऐकली नाही, त्यांचं वचन मी मानलं नाही. का तर शेवटपर्यंत मला mitraprem टिकवायचंय म्हणून. आणि आता ती बाई काय म्हणाली ते सांगत नाहीस काय? सगळ्यांना विचारतो तुला.
व्यवस्थित विचारतोय.
दादा, माझ्या शब्दात तुला विश्वास नाही रे दादा. खरंच माझ्या रक्ताची आडी घेऊन सांगतो खरंच. अरे ते मला एवढंच म्हटलंय, मी जे काही सांगते फक्त कुणाला सांगू नको, मी काय सांगते कुणाला सांगू नको रे दादा.
चंद्रकांत, कान खुले करून ऐक. ज्याप्रमाणे उकरड्यावरती हिंडणारा किडा घरामध्ये आणून त्याचं पालन पोषण केलं जातं, त्याचप्रमाणे आमच्या बाबासाहेबांनी तुला आणला, तुझं पालन पोषण केलं, लहानाचं मोठं तुला केलं आणि आज केवळ आपल्या मैत्रीमध्ये गद्दारी करतोस काय? गद्दारी, गद्दारी करतोस, गद्दारी करतोस.
दादा, अरे संशय तुझ्या जवळ असेल तर ती संशय घे आणि राहिला एवढे या शरीराचे तुकडे कर आणि कोण्या कुत्र्यांच्या समोर टाक. त्यातून एकच ध्वनी निघाल, एकच ओंकार निघाल की मी जे काय सांगते हे कुणाला सांगू नका, मी जे काय सांगते हे कुणाला सांगू नको.
तेच ते उत्तर ऐकायची सवय या सूर्यकांतला नाही, कारण एका बाईच्या सांगण्यावरून आपल्या मैत्रीमध्ये वैर आलं. पण लक्षात ठेव, आजपर्यंत मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, कितीतरी नीच प्रवृत्तीचा माणूस तू आहेस आणि एका बाईसाठी वेडा झालास. बाईसाठी, बाईसाठी. एका बाईनं काय सांगितलं ते तू सांगू शकत नाहीस काय? मी तुला सह्याने विचारतोय.
दादा, आणि खरंच मी जे सांगतोय खरं आहे. परमेश्वरा, काय केला आहेस माझ्या नशिबाचे धिंडवडे? जे जे गेले संचती ते त्याला तुझ्या कधी कल्पंती संचाचा ठेवा ना कळे ब्रह्मदेवा म्हणून इकडं येत असेल. त्या ब्रह्मदेवाला आपल्या नशिबात काय आहे हे त्याला कळलं नाही तर तुम्हा मला काय समजणार आहे? खरंच आज दादा माझ्या शब्दावर विश्वास नाही.
चंद्रकांत, तत्वज्ञानाच्या गोष्टी या ठिकाणी मला ऐकायच्या नाही. फक्त ती बाई काय म्हणाली ते व्यवस्थित सांग म्हणजे झालं. अरे लहानपणापासून तुझी माझी मैत्री आहे, मी तुझ्यावरती विश्वास ठेवलाय.
ठीक आहे, माझ्या शब्दावर तुझा विश्वास नाही तर आम्ही काय करू? अरे जे माझ्या समोर सत्य आहे त्या सत्याची मी फक्त वाच्यता केली तर तुला ते सोबत नाही. माझं गैरवर्तन तू समजतोय तर माझ्या अंगावर अंगाचे फटके मारतोय. असो, हीच कहाणी कथा पुराणी, हीच कहाणी कथा पुराणी, उघड्या जखमेवरती पाणी. दादा, अरे जखमेवरती जर मीठ चोळलं तर ती जखम बरी कधी होऊ शकत नाही, कारण ती जखम बळवत राहते. तसे माझ्या जखमेवर.
मीठ चोळण्याचं काम दादा तुमच्या शब्दा शब्दातून होतंय.
अरे, मी तुला सगळ्यांना विचारतोय.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार
घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, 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 जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर,
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
क्षणिक सुखासाठी आपला होतो कोणी नीती भ्रष्ट. मंडळी, माणसाला क्षणिक सुख पाहिजे आहे. रानामध्ये 24 तास रक्ताचं पाणी पाणी करून शेतकरी पैसा कमवण्याचं काम करतो, पण त्या शेतकऱ्याला धोक्याला लावण्याचं काम उग्रवादी लोक करत असतात. आणि क्षणात वर्षभर राबून केलेलं धान्य एका मिनिटामध्ये आपल्या गोडवांमध्ये नेऊन टाकतो, त्याला ते सुख मिळतं. पण माझ्यासारख्या सर्वसामान्य जनतेला मात्र न्याय मिळाला नाही अजूनही. आज माझी ही परिस्थिती माझ्या सर्वसामान्य लोकांची परिस्थिती असणार आहे. क्षणिक सुखासाठी आपल्या होते होते नीती भ्रष्ट, क्षणिक सुखासाठी आपल्या होतो कोणी नीती भ्रष्ट, कुणी त्याचे जीवन आपले दुःख जगी करण्या नष्ट,
कुणी त्याचे जीवन आपले दुःख जगी नष्ट. देह जरी जे काही, देह जरी जे काही, आत्मा बोधते नंतर.
जैसे ज्याचे कर्म तैसे
फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
मना खंत वाचून ज्याचे शुद्ध होई अंतःकरण. मना खंत वाचून ज्याचे शुद्ध होई
ज्ञानी असो की अज्ञानी, गती आहे एक जाण. ज्ञानी असो की अज्ञानी, गती आहे एक जाण. मुक्ती लालच तुम्ही कोणी, थोर असो अथवा साम.
मृत्यूला न चुकवी कोणी, थोर असो अथवा साम.
माया
आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
मना खंत वाचून ज्याचे शुद्ध होई अंतःकरण. मना खंत वाचून ज्याचे शुद्ध होई अंतःकरण. क्षमा करे परमेश्वर त्या, जावो तया नाही शरण. क्षमा करे परमेश्वर त्या,
जावो तया नाही शरण.
युगे चालली सरसर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
चंद्रकांत, तुझं हे असणारं तत्वज्ञान मला ऐकायचं, कारण तुझ्या मनामध्ये गर्व आहे. परंतु लक्षात ठेव, घारीप्रमाणे कोंबडी देखील आकाशात उड्डाण करत होती, परंतु एका साधून तपश्चर्याच्या जोरावरती तांदूळ शिजायला घातलं आणि त्या कोंबडीनं काय केलं, साधू महात्म्याची तपश्चर्या चालू असताना त्या कोंबडीनं ते तांदूळ खाल्लं आणि तेव्हापासून ती कोंबडी हवेत उड्डाण करायचं थांबली. म्हणून माणसाच्या मनामध्ये गर्व नाही पाहिजे. म्हणून मला काय म्हणायचंय सांगतोय, घारी बरोबर घारी बरोबर कोंबडी धावते, घारी बरोबर कोंबडी भांडते, कोंबडी आकाशात उडेल का? घारी बरोबर कोंबडी धावते, कोंबडी आकाशात उडेल का? हनुमंताची उडी घ्यायला साऱ्याला ते जमल का? हनुमंताची उडी घ्यायला साऱ्याला ते जमल का? चंद्रकांत, मी काय सांगितलं? घारी बरोबर कोंबडी भांडती, कोंबडी आकाशात उडेल का? हनुमंताची उडी घ्यायला साऱ्याला ते जमेल का? पुढे मला काय सांगायचंय? वडाचे साल कसे पिंपळाला लावता, वडाचे साल कसे पिंपळाला लावता, सवाल हाती कोणी धरेल का? वडाचे साल कसे पिंपळाला लावता, सवाल हाती कोणी घेईल का? खापऱ्याची वाटीने पितळाचा परळ सांडून नीट होईल का? खापऱ्याची वाटीने पितळाचा परळ सांडून नीट होईल का? खरंच वडाची साल कशी पिंपळाला लावता, सवाल हाती कोणी घेईल का? खापराचा परळ आणि पितळाची वाटी सांडून नीट होईल का?
केवळ त्याचा केसच निघणार. तेव्हा चंद्रकांत कसं आहे माहिती का? बालब्रह्मचारी कृष्ण मुरारी, बालब्रह्मचारी कृष्ण मुरारी, त्याला पुत्र कधी होईल का? चल बाबा. बालब्रह्मचारी कृष्ण मुरारी, त्याला पुत्र कधी होईल का? आयन संभव देह परत एवढे तर रमून राहील का? आयन संभव देह परत एवढे तर रमून राहील का? आजपासून तुझी माझी मैत्री संपली. मी आता जातो माझ्या सासरवाडीला जातो, असणारी धर्मपत्नी घेऊन येतो आणि सुखाचा संसार करतो.
दादा,
आजपासून तुझं असणारं काळतोंड मला दाखवू नकोस.
अरे जे वचन मला दिलंस की जोपर्यंत चंद्रशिवाय तोपर्यंत आपली मैत्री तुझं नातं तुटणार नाही. आणि आज तू तुझ्या पत्नीला आणायला निघालास मला सोडून. ज्यावेळेला बाबासाहेबांचे हे जर शब्द जर ऐकले असते तर आज वेळ तुझ्यावर आणि माझ्यावर बी आली नसती ना दादा. पण नको मला सोडून जाऊस तू.
तुझ्या संग मैत्री करण्यापास एखाद्या कुत्र्यासोबत जर मैत्री केली तर ते कुत्रे प्रामाणिक राहील, परंतु तू प्रामाणिक राहिला नाही.
वा वा रे वा, कुत्र्याची उपमा तुम्ही आम्हाला दिले, पण दादा अरे जो कुत्रा शेतकरी पाळतो, जो कुत्रा शेतकरी पाळतो त्या शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर तो चार पायाचा असणारा कुत्रा की माझ्या धन्याला कोणीतरी मारतोय, त्याच वेळेला आपल्या जीवाची पर्वा न करता त्या दुश्मनावरती तुटून पडतो आणि त्या दुश्मनाला नेस्तनाबूत करून त्याला परतावून लावतो आणि आपल्या धन्याचा जीव वाचवतो. अरे मी असाच एक कुत्रा समज, पण आज आज तुम्हाला सोडून जाऊ नकोस रे तू दादा.
तुझं तत्वज्ञान ऐकायला मला वेळ नाही. आताच्या आता माझ्या सासरवाडीला जातो. आजपासून तुझी माझी मैत्री संपली.
सूर्यकांत गेला निघून.
दादा, दादा, मला सोडून तू गेलास, पण नाही, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मात्र दादा मी तुझी साथ सोडणार नाही. अरे तू आज मला कुत्र म्हटलास, तुझ्या जीवाला वाटेल तू बोललास, परंतु तुझी साथ नाही सोडणार, कारण तुझ्या घरचं मी अन्न खाल्लंय, त्या अन्नाला बेमान होणाऱ्याची माझी अवलाद नाही. म्हणून दादा, ज्या तू सासर वाडीत गेला आहेस त्या ठिकाणी मी येईन, लांबून का होईना पण तुझ्यावर मी नजर टाकून तुझं संरक्षण करेन, पण मी तुला सुखा दुःखा तुला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. हा तुझा चंद्रकांत शीतल प्रमाणे तेजस्वी चंद्राप्रमाणे विचार करून तुझ्या पाठीशी उभा आहे रे. याचा विचार तू कधीच केला नाही दादा, कधीच केला नाही दादा, दादा, दादा.